हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? Option A Bihar, B Indore, C Nashik, D Gujarat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इंदोर. वार्षिक सर्वेक्षणात सर्वात स्वच्छ शहर म्हणून इंदोर शहराची पुन्हा निवड झाली आहे. इंदोरने सलग सातव्या वर्षी पहिला क्रमांक पटकावला आहे. गुजरातमधील सुरत दुसऱ्या क्रमांकावर तर महाराष्ट्रातील नवी मुंबई तिसऱ्या क्रमांकावर आहे. प्रश्न दुसरा आहे, जेवताना पाणी पिल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए उच्च रक्तदाब, बी मधुमेह, सी दमा, डी बद्धकोष्ठता. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बद्धकोष्ठता. जेवण पचण्यासाठी पोटात असलेले ॲसिड आणि पाचक रस आवश्यक असतात. पाणी पिल्याने हे रस पातळ होतात, ज्यामुळे अन्न लवकर पचत नाही. यामुळे गॅसेस, पोट फुगणे, अपचन, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे जेवताना पाणी पिऊ नये. प्रश्न तिसरा आहे, सहारा वाळवंटातून कोणती नदी वाहते? Option A Beas, B Nile, C Jhelum, D Luni. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नाईल. वाळवंटाच्या मध्यभागी नाईल नदीचा किनारा वन्यजीवांसाठी एक अद्वितीय आणि समृद्ध अधिवास आहे. ही नदी 1500 किलोमीटरपेक्षा जास्त वाळवंटातून वाहते. नाईल नदी सहाराच्या पूर्वेकडील भागात वाहते आणि नायजर नदी वाळवंटाच्या पश्चिमेकडील भागातून वाहते. प्रश्न चौथा आहे, G20 पहिली शिखर परिषद भारतात कुठे झाली? Option A Kolkata, B Navi Mumbai, C Navi Delhi, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नवी दिल्ली. 9-10 सप्टेंबर 2023 रोजी Bharat Mandapam International Exhibition Convention Centre, Pragati Maidan, Navi Delhi येथे आयोजित करण्यात आले होते. ही भारतातील पहिली G20 शिखर परिषद होती. प्रश्न पाचवा आहे, हत्ती कोणत्या राज्याचा राष्ट्रीय प्राणी आहे? Option A Gujarat, B Karnataka, C Bihar, D Maharashtra.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, कर्नाटक. भारतीय हत्ती हा कर्नाटकसाठी राज्यप्राणी आहे, कारण तो शक्ती, सामर्थ्य आणि शहाणपणाचे प्रतीक आहे. भारतीय हत्ती देखील हिंदू धर्मातील एक पवित्र प्राणी आहे आणि देव गणेशाशी संबंधित आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.